नमस्कार मैत्रिणो, मी आज तुम्हाला माझ्या गल्लीपासून सुरुवात करणार आहे, माझ्या घरापासून सुरुवात करणार आहे. आज मी तुम्हाला आमच्या इथलं जे चंद्रेश्वरी जो गड आहे महादेवाचा, त्या गडाची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, आता आमचं हे जे घर आहे तिथे काका जे आहेत ते आपले कुलूप लावत आहेत. माझे नातू, शेजारचे जे नातू आहे ते खेळत होते. आणि आता आम्ही आमच्या गाडीने सगळ्यात आधी मी तुम्हाला वरती जो पायऱ्या, माझ्या दारापासून जे पायऱ्यांचा रस्ता जातो तो दाखवणार आहे. पण मला पायऱ्यांनी चढायचं नसल्यामुळे मी गाडीने जाणार आहे, पण मी तरीही तुम्हाला अर्ध्या पायऱ्या दाखवणार आहे. या ठिकाणी जे आहे चंद्रेश्वरी, तर ह्या पायऱ्यांनी आपल्याला इथून जाता येतं. खूप काही उंच नसल्यामुळे आहे, तर आपण पायऱ्यांनीसुद्धा जाऊ शकतो. पायऱ्या ह्या गावाच्या जवळ जो आहे दर्जा त्याच्यापासून तिथून सुरू होऊ शकतो, जिथे आपल्या पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत तिथून. आणि इथून नाशिक 65 किलोमीटर आहे आणि मालेगाव हे 40 किलोमीटर आहे. असं हे मध्यवर्ती ठिकाण आहे. हे जे चांदवड, तर चांदवड हा गड आहे. आता आपण ह्या रस्त्याने जे तुम्हाला कमान दिसली होती त्या कमानीतून आपण हे वरती जाण्यासाठी गाडीने सुद्धा जायला जागा आहे. मी तुम्हाला दोघं पद्धतीने कसं जायचं ते दाखवत आहे. आता ह्या गाडीतून असं आपण जर गाडीने गेलेलो आहोत, ह्या बाहेरचं वातावरण इतकं सुंदर आहे, रमणीय आहे, अगदी छान असं वातावरण आहे. बघा वरती आपण वरती जी डोंगरावरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपण 10 ते 15 मिनिटात गाडीने येऊ शकतो आणि चढायला फक्त अर्धा तास लागतो, काही खूप वेळ लागत नाही. छान असं हे चंद्रेश्वरी गड आहे आणि मी त्याच्या पायथ्याशी राहते. मी कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून या गडावर राहता येते आणि मी तिथेच राहत असल्यामुळे हे बघा किती सुंदर असं वातावरण आहे. खालचं तिथे जे दाखवत आहे तिथे देवीचं मंदिर आहे. ही जी वरची आहे ही चंद्रेश्वरी मंदिराचं दिसतं आहे, ही कमान आहे. तर आपल्याला मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण तिथे मंदिराकडे जात आहोत. हे बघा अशा पद्धतीने पाणी वाहत असतं, खूप ठिकाणी असे धबधबे असतात, असं छान असं वातावरण आहे. आणि श्रावण महिन्यात तर खूप गर्दी असते. श्रावण महिन्यात तिथे इतकी गर्दी असते. पुरातन काळातील हे मंदिर आहे छान असं. हे तुळशी वृंदावन अगदी जुनं आहे, त्यांनी फक्त आता नवीन हे केल्यामुळे त्यांना मार्बल वगैरे लावलेलं आहे. इथले हे बाबा जे आहेत ते तिथले व्यवस्था बघतात. त्याच्या आधीचे बाबा होते ते वारले, त्यांची पण पुढे समाधी आहे. हे बघा, हे मंदिर जे इतकं पुरातन आहे की खूप puratan Mandir आहे चंद्रेश्वरी गडावरची. त्याचे काम जे आहे ते खूप कोरीव काम आहे आणि काळ्या दगडात होतं.
पण त्याला आता ह्या याच्यात आपण त्याला कलरिंग केलेलं आहे, नाही तर ते पूर्ण काळ्या दगडामध्ये होतं. बघा, हे जो दरवाजा आहे मंदिराचा तो तो इतका कोरीव काम आहे. हे जे बाबा आहेत ते माझ्या घराशेजारीच राहत असतात. त्यांचं जे घर आहे तिथे आमच्या घर शेजारीच आहे. ते मग मला म्हणत होते का पत्रकार आहे का तू? म्हटलं नाही. <laughs> तर असं त्यांनी मला विचारलं. तर त्यांची आपण तिथले जे आहेत त्यांचे जे मित्र आहेत बाबांचे, ते त्यांची मुलाखत आपण घेणार आहे. मंदिराची थोडीशी माहिती ते आपल्याला सांगणार आहे. बघा, अशा पद्धतीने पाऊस पडत असतो तिथे सारखा डोंगरावर असल्यामुळे, आणि खूप मंदिरांचे कामं चालू आहेत तिथे. आपल्याला तिथे खूप देवांचे मंदिरं येणार आहेत. आता आपण मध्ये मंदिराकडे मध्ये जाणार आहोत. हे बघा, हे मंदिराचं जे आहे खूप सुंदर असं कोरीव काम आहे. त्याचा जो दरवाजा आहे तो खूप कोरीव केलेला आहे त्यांनी. खूप छोटे छोटे असे बघा, हे वरती घुमट खूप सुंदर आहे. हे जे आहे आपल्या भिंती, आता ह्या ठिकाणी हा बोर्ड आहे, ज्या लोकांनी त्यांना देणगी दिलेली आहे त्या लोकांचा तिथे नाव टाकलेलं आहे. बघा, चंद्रेश्वरी महाराज मंदिराची ज्यांनी देणगी दिलेली आहे त्यांचे हे इथे नावं टाकलेले आहेत. आणि हे बघा, असे सुंदर असं तिथे कोरीव काम केलेलं आहे. तिथे नवनाथांचं टाकलेलं आहे, विष्णू आहे. अशा पद्धतीने तिथे ते ज्या भिंती आहेत त्या दगडामधले आहेत, त्या जे खांब आहे ते दगडातले आहे ते कोरे. बघा इथे कसे छान असे आणि कोरीव काम केलेलं आहे. खूप कोरीव काम आहे. puratan Mandir आहे. फक्त त्याला आता ते काळ्या दगडातलं असल्यामुळे त्याला आपण आता हे पुढचा जो भाग दाखवते इथे आपल्याला इथे छोटे छोटे आता हे मंदिरांची कामं चालू आहेत. तर तिथे एका बाबांच्या ह्या बाबांच्या आधी जे बाबा होते त्यांची समाधी होती. तिथे त्यांची समाधी आणि त्यांचं मंदिर बांधलेलं आहे. आणि आणखीन असे आपल्याला छोटे छोटे मंदिरं इथे येणार आहे. खूप रमणीय वातावरण आहे. तुम्हाला जर तुम्ही नाशिक, मालेगाव, सटाणा या भागातले असाल तर खूप सुंदर आहे एक दिवसाची ट्रिप. हे बघा, आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिरामधला ते सहसा जास्त व्हिडिओ करू देत नाही, पण मग ते बाबांची माझी ओळख असल्यामुळे ते बाबा म्हणे की कर तू, तर त्याच्यामुळे मी आता हे बघा मंदिरामध्ये सुंदर असं खांब आहे जुने दगडी, फक्त आता तिथे कलरिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मंदिराचं जे महादेवाचं जे आहे स्थान त्याचं दर्शन घेणार आहे. काका पुढे जाऊन आपले काका दर्शन घेऊन आले आहे. हे जे बाबा होते हे आपले खूप जुने बाबा आहेत, तिथले होते, ते वारले आणि त्यांनी दुसऱ्याला त्यांचे हे दिलेलं आहे. अशा पद्धतीने.
अरे, हे चंद्रेश्वरी मंदिराबद्दलची जे आहे हे आपल्याला हे दादा थोडी माहिती सांगणार आहे. बोला.
चंद्रेश्वर महादेव मंदिर चांदवड या गडावरती आहे. मंदिर पुरातन असून ऋषीमुनींची तपस्थळी राहिलेली आहेत. या ठिकाणी अनेक ऋषीमुनींनी तप केलेलं आहे आणि आजही मोठ्या प्रमाणे भाविकांची श्रद्धा असल्यामुळे महाराष्ट्रातून अनेक भाविक लाखोच्या संख्येने या ठिकाणी येत असतात. या मंदिरावर सातत्याने रोज पूजा अर्चा, आरती, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी सातत्याने होत असतात. त्याचप्रमाणे भंडारेही 7 ते 8 भंडारे दरवर्षी या ठिकाणी होतात, मोठ्या प्रमाणात होतात. लाखो लोक येऊन या ठिकाणी भंडाऱ्याचा प्रसाद घेऊन जातात, जेवण करून जातात. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये अतिशय विकासाच्या दृष्टिकोनातून स्वामी जयदेव पुरीजी आल्यापासून या मंदिरात अतिशय भव्य आणि दिव्य काम या ठिकाणी चालू आहे. मंदिराचाही दोन्ही समाध्यांचं या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं काम चालू आहे. त्या ठिकाणी अनेक देवांच्या मूर्ती त्या ठिकाणी बसणार आहेत. भाविकही सरळ हाताने त्या ठिकाणी मदत करत आहे. भाविकांना आवाहन करेल की या मंदिरासाठी आपण सरळ हाताने मदत करावी. धन्यवाद.
परिसर दाखवत आहे, मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवत आहे आपल्याला. तिथल्या त्या बाबांनी तर खूप सुंदर माहिती सांगितलेली आहे ते तर मंदिराबद्दलची, कारण ते रोज तिथले येतात आणि स्थानिक गावातले असून तर असं हे चांदवड शहर आणि ह्या चांदवड शहरामधला खूप इतिहास आहे. ह्या ठिकाणी रंगमहाल आहे. अहिल्याबाई काळातला हा रंगमहाल आहे.
जे रेणुका मातेचं जे मंदिर आहे छान असं ह्या ठिकाणी बघा, हे पुरातन असे हे जुने दगडं आहे, कोरीव काम केलेले आहेत. या ठिकाणी एक पिंड होती. आता इथे हा नंदी आहे, हा पण जुना आहे, त्यांनी तो तसाचा तसा ठेवलेला आहे. तो त्याचे काही खराब झालेले भाग आहे त्यामुळे तो बाजूला काढून ठेवलेला आहे, पण त्याचीसुद्धा पूजा केली जाते रोज. आणि इथे ही पिंड ठेवलेली आहे, हे बघा अशी पिंड ठेवलेली आहे या ठिकाणी. सुंदर असा कोरीव काम केलेलं आहे. हे पूर्ण दगडातलं आहे, पण त्यांनी आता ते काळ्या दगडात होतं, पण त्यांनी आता त्याला कलरिंग केलेलं आहे, व्हाईट कलर दिलेला आहे. नाही तर ते इथे खूप रमणीय. तुम्ही जर नाशिकचे असाल तर इथून 65 किलोमीटर नाशिक हा हायवे आहे आणि मालेगाव हे 40 किलोमीटर आहे. सटाणा पण आपल्याला तिथून 40 ते 30 ते 35 किलोमीटर आहे आणि सगळ्या साईडने आपल्याला तिथे एक दिवसाची ट्रीप अगदी छान अशी होऊ शकते. हा जो तलाव आहे याला कोकड तलाव म्हणतात. हा वरचा डोंगर आहे आणि हा जो रस्ता दाखवला आहे, या जे पायऱ्या आहेत ते मी तुम्हाला खालून येताना जे दाखवल्या होत्या तर त्याच पायऱ्या आपल्या ह्या वरच्या आहेत. वरून मी म्हटली की माझ्या घरापासनं जिथून येतात चढाईच्या ज्या पायऱ्या असतात त्या पायऱ्या आहेत, त्याच पायऱ्या मी तुम्हाला परत अर्ध्या दाखवल्या आहेत. ह्या ठिकाणी खाली ह्या ज्या तलावासमोर हे जे दाखवत आहे घरं, या ठिकाणी मी राहत असते आणि तिथून पायऱ्या चढायचा आपल्याला चढता येतो. अगदी चांदवड शहरापासून पायरींचा रस्ता आहे. हे छान असं मंदिर दिसतं आणि हा हायवे दिसत आहे आपल्याला, हा नाशिककडे जाणारा, हा बघा हा नाशिककडे जाणारा हायवे आहे मोठा. आणि हे पूर्ण चांदवड शहर, पूर्ण डोंगरांच्या सानिध्यात असलेलं हे चांदवड शहर खूप सुंदर, पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वातावरण आहे आणि मी तुम्हाला हे सगळं दाखवत आहे, त्याच्यामुळे बघा मी पण चालली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. असं सुंदर असं हे चंद्रेश्वरी गड.